नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे आणि जय हनुमान उंडरगाव या संघाने प्रथम चढाई घेतलेली आहे.
आज सकाळपासून ओम
या सामन्यामध्ये जो कोणी बोनस प्लस पॉइंट मारेल प्रथम, त्यास सुरेंद्र भायदे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक येणार आहे. Bonus plus point.
आज या ठिकाणी सकाळपासून ओम जाकमाता कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचा सोळावा क्रीडा महोत्सव आधी अगदी उत्साहाच्या वातावरणात संपन्न झालेले आहे. या कार्यक्रमासाठी असंख्य देणगीदारांनी जे देणगी देऊन आम्हाला मोलाचं सहकार्य केलं त्यांचं मी मनपूर्वक मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे मा-, महादेव पाटील ग्रामस्थ यांनी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ खोत मॅडम यांचं सुद्धा मनपूर्वक आभार.
दादा.
आणि जे जे उदात्त देणगीदार आहेत त्यांनी देणगी देऊन आम्हाला जे मोलाचं सहकार्य केलं त्यांचं पुनश्च एकदा मनपूर्वक आभार. श्री जाकमाता शिस्ते यांनी, त्याचप्रमाणे जगदंबा मंडळ कापोली यांनी सुद्धा आम्हाला स्पर्धेसाठी जे सहकार्य केलं त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार. आणि विशेष म्हणजे स्पर्धेला रसिक प्रेक्षकांशिवाय मजा नाही, त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रचंड उत्साहात आज रात्रीचा एक वाजून गेला असला तरी तितकाच उत्साह प्रेक्षकांमध्ये आहे. आणि त्यांनी सु-, त्यांचे सुद्धा या ओम आमच्या ओम जाकमाता मंडळाच्या वतीने त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार. आणि ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेसाठी सहकार्य केले त्या सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तींचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.
मॉडर्न सेल्स चे मालक मिंटू शेठ वर्मा यांच्याकडून आपल्या खेळाडूंसाठी आजच्या या सामन्यामध्ये सर्वोत्कृष्ट चढाई, सर्वोत्कृष्ट पकड आणि अष्टपैलू खेळाडू या खेळाडूंसाठी एक मिक्सर देण्यात येणार आहे. तसेच त्याच्यासोबत एक चषक देण्यात येणार आहे. याची सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे.
आपल्या या स्पर्धेच्या निमित्ताने ज्या या भव्यदिव्य आणि सुंदर अशा ज्या ट्रॉफ्या या ठिकाणी दिसत आहेत ते काही हरिभाऊ धर्म गायकवाड यांच्या स्मरणार्थ कुमार श्रीमोल शरद गायकवाड कोलमंडला यांच्याकडून चार ट्रॉफी तसेच उत्कृष्ट पक्कड, उत्कृष्ट चढाई व सर्वोत्कृष्ट खेळाडू या सर्व ज्या ट्रॉफी आहेत ते माननीय श्री श्रीमोल शरद गायकवाड कोलमंडला यांनी पुरस्कृत केलेले आहेत. त्यांचं सुद्धा ओम जाकमाता मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार.
डुअल डायसाठी केलेला आहे तो प्रज्वल, ज्याने मगाच्या सामन्यामध्ये आणि पुन्हा एकदा चढाईसाठी गेलेला आहे तो जय हनुमान उंडरगाव या संघाचा दोन नंबरची जर्सी परिधान केलेला. खेळाडूंना एक विनंती असणार आहे की आपण खरं बोलायचं आहे.
हॅलो, मगाशी शिवलिंग वालवटी या संघामध्ये दोन संघाचे प्लेयर खेळत होते. त्यांनी असं करायला नाही पाहिजे, कारण आम्ही स्थानिक खेळाडू, प्रत्येक संघाचा खेळाडू प्रत्येक संघाचा खेळतो, जेणेकरून खेळ चांगला झाला पाहिजे. पण शिवलिंग वालवटी या संघामध्ये क्वार्टर फायनलला दोन संघ, दोन खेळाडू बाहेरचे दोन संघ संघाचे खेळाडू खेळत होते. परत असं कुठल्याही मुरुड तालुक्यातील संघाने असं करू नये, जेणेकरून नाही नाही मगाशी तुम्ही खेळत होते दोघे जण, असं नाही, तुमची स्थानिक कबड्डी टीम घेऊन यायची इथं.
आणि चढाईसाठी जात आहे तो राज मापरोळकर, ज्याच्यावर संघाची जबाबदारी आहे. संघाचा कर्णधार राज मापरोळकर. आणि डुअर डायसाठी जात आहे तो पुन्हा एकदा तेरा नंबरची जर्सी परिधान केलेला. आणि उत्कृष्ट अशी पकड आणि त्या पकडीमध्ये बाद करण्यात येणार आहेत.
समजत नाही तो कन्फ्युज होतो. जोरात. मगाशी.
सुंदर बोनस मारण्याचा अतोनात प्रयत्नामध्ये अक्षय सायगावकर आणि बोनस गुण पटकावून आपल्या तंबूत सुखरूप दाखल. विजयश्री कोणाच्या गळ्यात माळ घातले हे काही सांगू शकत नाही. दोन्ही संघ तुल्यबळ. जय हनुमान उंडरगावचा अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला आणि चढाईसाठी जात आहे तो वैभव कदम. सहा जणांच्या रणक्षेत्रामध्ये बोनस ऑन असणार आहे आणि do or die. लातेने गडी टिपण्याच्या प्रयत्नात आणि त्यांना यश आलेलं आहे. आणि इकडे सुद्धा do or die. छान सुंदर बोनस गुण पटकावून आपल्या तंबूत सुखरूप दाखल. पाच जणांच्या रणक्षेत्रामध्ये ज्याच्या वारंवार चढाई असतात असा जय हनुमान उंडरगाव या संघाचा दोन नंबरची जर्सी परिधान केलेला आणि त्याने कोपरा रक्षकाला आणि पुन्हा एकदा अक्षय सायगावकर कडून शंभर रुपयाचा रोख पारितोषिक मिळणार आहे.
ए अजय, जायला पाणी का बा? बाटला घे ना इकडे.
दोन्ही संघांना संधी आहे. आणि अक्षय याची पकड आणि त्या पकडीमध्ये बाद. सुपर टॅकल ऑन असणार आहे शीतलादेवी बोर्ली या संघासाठी. आणि चढाईसाठी जात आहे तो यश.
राहुल.
छान सुंदर लाथेने गडी टिपण्याच्या प्रयत्नात आणि त्याची पकड आणि त्या पकडीमध्ये बाद.
ठीक आहे, ठीक आहे सर. Okay okay, sorry.
आणि चढाईसाठी गेलेला आहे तो अक्षय सायगावकर. आपला संघ काहीशा गुणांनी पिछाटीवर आहे आणि आणि चढ्यावर गेलेला आहे तो वैभव कदम. सहा जणांच्या रणक्षेत्रामध्ये बोनस ऑन असणार आहे. जय हनुमान उंडरगावचा हा अष्टपैलू खेळाडू, ज्याच्यावर पूर्ण संघाची जबाबदारी आहे.
ए आई सवली.
पंधरा सोळा काय अठरा सोळा पंधरा सोळा तेरा पाच
डुआट आहे. थर्ड रेड साठी गेलेला आहे तो अक्षय सायगावकर.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. जय हनुमान उंडरगाव तेरा गुण आणि शीतलादेवी पाच गुण. जय हनुमान उंडरगाव चौदा आणि शीतलादेवी पाच.
यांचा लोंग यांचाच लोंग चाललंय.
शीतलादेवी संघातील हा एक नवोदित खेळाडू. सुंदर असा प्रयत्न होता, पण त्या प्रयत्नाला काही यश आलं नाही. सामना संपायला शेवटची चार मिनिटे आणि डुआसाठी जात आहे तो नितीन वारगे, एक जुना जाणता खेळाडू. प्रेक्षकांच्या विनंतीला मान देऊन अजून सुद्धा छान सुंदर शुभम तोडणकर. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे. आपला संघ काहीशा गुणांनी पिछाटीवर आहे याची जाणीव ठेवून आणि पुन्हा एकदा Nitin Warge super tackle on असणार आहे. नितीन वारगे यांची पकड आणि त्या पकडेमध्ये बाद. Super tackle two point.
सामना संपला, काहीसा क्षण शिल्लक आहेत.
सतरा सतरा.
आणि.
मंडळातील सर्व सभासदांना पुन्हा एकदा विनंती करण्यात येत आहे की कोणीही स्पर्धा संपल्यानंतर घरी जायचं नाही. आपल्या या ठिकाणी सर्व आवरल्यानंतरच आपण घरी.